नमस्कार, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणींनो तुमचं अगदी मनापासून स्वागत. इथं मी घेतलं एकच रताळं. आता हे एका रताळ्याचं आपल्याला काय बनवायचं आहे? अहो, हे एका रताळ्यामुळं अगदी तोंडात घातल्या घातल्या म्हणतात ना, अगदी विरघळून जाणार अशी गोष्ट आपल्याला बनवायची. चला मग इथं एक रताळ घेतलं आहे, त्याची पूर्ण साल काढून घेतलेली आहे. रताळ व्यवस्थित धुवूनही घेतलेलं आहे आणि आता आपल्याला करायच्यात त्याच्या चकल्या. अशा पद्धतीने ह्या चकल्या करून घ्यायच्यात. आज आखाडी एकादशी आणि ह्या आखाडी एकादशीच्या तुम्हाला अगदी मनापासून शुभेच्छा. अगदी छान पद्धतीने ह्या चकल्या मी करून घेतल्यात. आणि आज काहीतरी म्हणलं स्पेशल दाखव, आणि हा खरंच खूप स्पेशल पदार्थ आहे बघा, मस्त अगदी अगदी तुमच्या छोट्या पोरांना आवडूनसुद्धा असा आहे. इथं मी गावरान तूप घातलं आहे, अगदी तूप बी भरपूर घेतलं आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही किती टाकायचं ते टाकू शकता. कोणाला तूप आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाला जास्त आवडतं, कोणाला कमी आवडतं, अशा पद्धतीने तुम्ही तूप घालू शकता. मी हे तूप टाकले, अगदी खमंग वास असा घरभर सुटलेला आहे. आताच येथे मी रताळ्याचे काप टाकून दिलेत बघा, अगदी छान पद्धतीने करून घेतलेत आणि ते टाकलेत. आपल्याला अगदी मस्त असे परतायचेत, अगदी कलर येईपर्यंत परतायचे बरं का. गावरान तुपात परतून घ्यायच्यात. पाण्याचा एकही थेंब आपल्याला यूज करायचा नाही. म्हणतात ना, पाणी जर वापरलं तर त्याची चव अगदी निघून जाते. मग अशा पद्धतीने आपल्याला ही रताळी याच्यातच वाफळून घ्यायच्यात बघा. याच्या आधी बी मी तुम्हाला एक रताळ्याचा प्रकार दाखवला होता, पण तो दाखवला होता जरा वेगळा होता, फोडींचा होता आणि हा आहे चकल्यांचा. चला मग याच्यावर 5-1 मिनटं झाकण ठेवून पुन्हा बघूया आपण. अगदी छान कलर दिसतोय बघा. आता आपण हे काप मस्तपैकी खालवर करूया. अगदी छान पद्धतीने असे खालवर करायचे.
आणि मला सांगा, असा पदार्थ कुणाला आवडतो आणि तुम्ही अशा पद्धतीने केलं आहे का हो? इथं अर्धी वाटी गूळ घेतला होता, तो सुद्धा मी टाकून दिला आहे बघा, कारण की आपले हे काप छान परतून झालेले आहेत. अगदी मस्त टाकून आता आपण हलवून घेऊया त्याला बघा. पूर्ण गूळ वितळला पाहिजे आपला, त्याच्यामध्ये मुरला पाहिजे गूळ. अशा पद्धतीने आपल्याला करायचे. अगदी छान मुरलं की अगदी म्हणतात ना, अगदी गुलाबजाम सारखे ते लागणार. चला आता पाहूया. हे बघ, गूळ हा पूर्ण पागळलेला आहे आपला. आणि तुम्हाला जर हा आजचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच एक लाईक, एक सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि अशा पद्धतीने तुम्ही केले का नाही ते सुद्धा सांगा बरं का. आता असं नाही की आपण फक्त याच्यात गूळच घालणार आहे, अजूनही घालणार आहे. इथं टाकली विलायची पावडर, अगदी चमच्याभर विलायची पावडर टाकली बरं का, अगदी छान सुगंध. इथं वाळलेल्या खोबऱ्याचा बारीक करून घेतलेला किस टाकलाय बघा. आपल्या अंदाजाने आपल्याला किती, कोणाला किती खोबरं आवडतं, कोणाला नाही आवडत, कोणाला जास्त आवडत असं जास्त टाका, तसं काय प्रॉब्लेम नाही. आणि हे बघा, असं छान कलर येणार आहे आणि त्याला एवढं छान दिसणार आहे, खूपच मस्त वाटणार आहे. खायला रुचकर मौसूद म्हणतात ना, अहो ज्याला दात नाही ते सुद्धा खाऊ शकतं, अशी ही रेसिपी आहे बघा. आणि हे असा पदार्थ आज एकादशीमुळे तुम्ही खाऊन तुमचं तोंड गोड करा. चला आता पाहूया. अगदी म्हणतात ना, तो गूळ त्याच्यात अगदी मुरला गेला आहे आणि खरंच खूप छान हे खोबऱ्याचा किस वगैरे टाकून अजूनही त्याची म्हणतात ना रंगत वाढवतोय, त्याची एक चव वाढते, खूपच छान. आता हे आपण पूर्णपणे हलवून घेऊया आणि मी आता काढते बघा. बघा आता कलर किती सुंदर दिसतोय. आणि हा वरून पुन्हा खोबऱ्याचा किस आपल्याला थोडासा टाकायचा आहे. आजची रेसिपी मैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला सांगा. आहे का नाही सुंदर कलर? चला मग बाय.